माजलगाव शहरामध्ये आहे आणि आजच्या दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास एक दिवसाढवळ्या धारदार शस्त्रानं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची हत्या करण्यात आली. माजलगाव शहरामधला हा गजानन महाराज रोड आहे आणि याच्याच बाजूला असलेलं भारतीय जनता पार्टीचं कार्यालय माझ्या पाठीमागं, तो जो लाईट लागलेला आहे तिथं भारतीय जनता पार्टीचं कार्यालय आहे आणि सदरील व्यक्ती आगे नावाचा व्यक्ती जो आहे तो या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यालयामध्ये त्यांच्या कामानिमित्त आला होता अशी माहिती आहे. आणि त्याचा पाठलाग करत जे आहे ते आरोपींनी त्याला धारदार शस्त्राने जे आहे ते म्हणजे तो ते कार्यालय आणि ते कार्यालयापाशी जाऊन त्यांनी वार केले. त्याच्यानंतर वार करत पाठीमागं लागून पार ह्यापर्यंत आल्यानंतर इथं जे आहे ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून जो व्हायरल व्हिडिओ झाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिलं की इथंच जे आहे ते धारदार शस्त्रानं हत्या करून जे आहे ते वार करून जे आहे ते या ठिकाणी आगे नामक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची हत्या करण्यात आली. आणि जोरजोरात ओरडून तो सांगत होता की सदरील व्यक्ती बलात्कार करतो का, मारहाण करतो का, किंवा मग काही अपशब्द जे आहे ते वापरले जात होते त्याच्याकडून. ही घटना जी आहे ती अनैतिक संबंधातून घडली असल्याची माहिती मिळते. भारतीय जनता पार्टीचा जो मयत व्यक्ती आहे आगे नामक, त्या व्यक्तीचा आणि हत्या करणाऱ्या व्यक्तीच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याची माहिती मिळते आणि या अनैतिक संबंधामधून हा प्रकार जो आहे तो घडलेला आपल्याला पाहायला मिळतोय. क्रूरता आणि निर्दयीपणा कशा प्रकारचा होता आपण व्हिडिओ व्हायरल झालेली पाहिलेत. बीडमध्ये अनेक गोष्टी घडत असताना आपल्याला पाहायला मिळतंय. नुकतं संतोष देशमुखांची हत्या, त्यानंतर अनेक घटना या ठिकाणी घडलेल्या आहेत आणि हत्यासुद्धा झालेल्या आपल्याला पाहायला मिळाल्या आहेत. बीड तप्त आहे आणि तणावाचं वातावरण काही केल्या शांत होताना पाहायला मिळत नाही. पोलीस प्रशासन असले, इथले लोकप्रतिनिधी असतील किंवा मग या सगळ्या गोष्टी आटोक्यात आणण्यासाठी कमी पडत आहेत हे या ठिकाणाहून आपल्याला पाहायला मिळतं. मात्र दुसरी बाजू जर पाहिली तर पोलीस प्रशासन, कायदा या सगळ्याला कुठल्याही प्रकारचं न जुमानता लोक गुन्हेगारीला जे आहे ते पुढे घेऊन जातात किंवा मग गुन्हेगारी करण्याचा प्रयत्न करतायत. कायद्याचा धाक उरलेला नाही अशी सगळी परिस्थिती आता आपल्याला पाहायला मिळते. पोलीस अधीक्षकांची बदली झाली, नव्यानं पोलीस अधीक्षक नवनीत कावत रुजू झाले आणि त्याच्यानंतर कायदा सुव्यवस्था अबाधित राहील अशा प्रकारची परिस्थिती असताना अशा घटना वारंवार घडत आहेत. कुठेतरी पोलीस प्रशासनाला सुद्धा ह्या सगळ्या घटना आव्हान देणाऱ्या ठरत आहेत. लोकांकडून दिवसाढवळ्या हत्या केल्या जात आहेत. घटना कुठलीही असो, छोटी असो किंवा मोठी असो, शेवटचा पर्याय म्हणजे हत्या उरलेला आहे आणि त्याच गोष्टीला जे आहे ते इथले लोक पूर्ण करत असताना आपल्याला पाहायला मिळते. इकडे जी आहे ती परिस्थिती आपण पाहिलेली आहे की सकाळी व्हिडिओ जो व्हायरल झाला सोशल मीडियावर 1-1:30च्या दरम्यानचा आणि दिवसाढवळ्या रस्ता वाहत असताना आपणही पाहिलं की बाजूला लोक, व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिलं की बाजूला सुद्धा लोक येऊन पाहत होते, मात्र पुढे येऊन सोडवण्याचा प्रयत्न देखील कोणी केलेला नाही, कोणालाही पुढं धजावता आलेला नाही. कदाचित सदरील व्यक्ती हा निर्दयीपणे अमानुषपणे वार करत होता आणि त्यामुळे भीतीच्या पोटी कुणीतरी त्याला सोडवायला आले नसेल असंही इथं असू शकतं. मात्र कुठेतरी अशा सगळ्या घटना घडत असताना माणूस म्हणून थोडंफार सोडवण्याचा प्रयत्न करणं गरजेचं होतं. या सगळ्या गोष्टी आहेत.
घटना कोणती आहे, काय आहे, हा भाग वेगळा आहे, मात्र लोक थेट माणूस संपवण्यापर्यंत जाऊन पोचत आहेत, म्हणजे या सगळ्या गोष्टी अत्यंत धक्कादायक आहेत. कितीही म्हटलं की बीडचं नाव खराब होत आहे आणि बीडचं नाव खराब होत आहे, या सगळ्या गोष्टी कुठेतरी बीडला पुन्हा एकदा खाईमध्ये घेऊन जाताना पाहायला मिळतात. आम्ही पाहिलं तर बीडमध्ये सगळ्या गोष्टी घडत नाही आहेत, इतर राज्यामध्ये सुद्धा घडतात, अशा प्रकारचे स्टेटमेंट आमच्या लोकप्रतिनिधींचे, मंत्र्यांचे, खासदारांचे पाहायला मिळाले. मात्र या सगळ्या गोष्टी होत असताना कुठेतरी जिल्ह्याचा पगडा असलेले किंवा मग जिल्ह्यावर बालेकिल्ला जिल्ह्याला समजणारे लोक या ठिकाणी इथला ऊसतोड मजुरांचा जिल्हा हे नाव पोसू शकलेले नाही, तर दुसरीकडे गुन्हेगारी संपवू शकलेले नाहीत. बीडला मागच्या 10 वर्षांपासून कायमचा पालकमंत्री मिळालेला नाही. आता अजित पवार पालकमंत्री आहेत, आले, फार मोठा गाजावाजा करत येऊन एक बैठक घेतली आणि निघून गेले. कायदा सुव्यवस्थेचं काय, इथल्या लोकांचं काय, इथल्या लोकांच्या पालकत्वाचं काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. सगळी परिस्थिती आपण जर पाहिले तर विदारक परिस्थिती बीडमध्ये आहे. या सगळ्या गोष्टी घडत असताना कुठेतरी लोकप्रतिनिधींनी आणि प्रशासनाने यावर आवर घालण्यासाठी प्रयत्न करावेत, अशीच मागणी एकंदरीत इथल्या नागरिकांकडून केली जाते. मी सांगितल्याप्रमाणे नागरिक भयभीत आहेत, नागरिक अत्यंत त्रस्त आहेत. एकीकडे महागाईचा भडका आहे तर दुसरीकडे अशा प्रकारच्या घटना घडत आहेत. विविध प्रश्नांनी, विविध समस्यांनी लोक ग्रासलेले आहेत. या सगळ्या गोष्टी सोडवण्यामध्ये प्रशासनाला यश येतं का, हे आता पाहावं लागणार आहे. बीडची कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे आणि ती पुन्हा घडी बसवण्यासाठी काय प्रयत्न केले जाते शासन दरबारी, हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तनसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra News, Majalgaon.